गोविंद पाटोळे पंढरपूरकर. राम राम.
अजय पाटोळे.
हा एका मस्त चाललंय.
परत पण आले तू का? कसं काय राम राम? पाऊस पाणी, आई वडील, लेकर बाळ, म्हातारी म्हातारा, हा बायको शाळेत जाते का?
बायको शाळेत कुणाबरोबर घालवते?
काय झालं आता?
का आता वय आहे का?
घर पंचायत किती जण तुम्ही? तिघच आहे का नाही? एक पोरगा, तुझी बायको आणि तू. तू सकाळचा लवकर उठतो, 7 वाजता कामाला जातो. पोराची शाळा किती वाजता? 10 वाजता. त्याला शाळेत घालवाय कोण जात?
बायको जाते.
मग म्हणून म्हणलं पोरग शाळेत जात का तुझी बायको आणि घेऊन जाते शाळेत?
असं कवा म्हणायचं आहे?
आम्ही तुटाक तुटाक बोलत असतो. ही मराठी भाषा आहे, मराठी भाषेला अर्थ लावावा असा लागतो. पण तुम्हाला काय माहित आहे का, ही निवडणूक आली, निवडणुकीत वारं माझ्या घरात शिरलं. होय म्हणलं तर
म्हणजे तुमच्या एका घरामध्ये दोन भाग झालं.
दोन भाग झालं.
आईला तुमचं पण घर फोडलं राव.
बायको बायको माझी स्वतःची बायको एका पक्षाची, मी एका पक्षाचा.
आता काय उभ्या घरात दरारा टाकला म्हणा की.
बायको लागली दुसऱ्या पक्षाचा प्रचार करायला, आम्ही लागलो एका पक्षाचा प्रचार करायला.
आपण ही गोष्ट हाताळली कशी मग?
आता कसे हाताळले हे बघा, शेवटी नवरा बायको प्रपंचाची चाका असतात. 4 दिवस झालं, 8 दिवस झालं, शेवटी नवरा बायको असते ती. बायकोचं ध्यान झालं, आता बंदोबस्त केलं.
बघू.
बायको एका खोलीत आणि मी एका खोलीत.
हा मग पळवा पळवी व्हायला लागल्यावर काय करणार लोक? बंदोबस्त ठेवणारच की त्यांच्यावर.
मग मी काय केलं, भर 12 वाजता उठलो.
रातच्याला 12 वाजता उठला.
12 उठला, 12 वाजता ना उठलो, चोर पावलानं माझ्या बायकोच्या घरी गेलो.
हा उठला त्या बेडरूम कड.
हा इकडे तिकडे बघितलं, अंधार सावलीत गेलो आणि जाऊन शिना नुसते आता आरडायचं नाही म्हणलं.
बर बर, बरोबर आहे.
कडी वाजवली,
म्हणजे अशी कडी वाजवली तुम्ही, मग आतनं काय उत्तर आलं?
वाजवली. आतनं बायको म्हणजे कोण आहे?
कोण आहे?
आता माझा मूळच कमी झाला की.
अरे दबावात बोलली ना तुला ती.
हा कोण आहे म्हणलं.
होय की?
मग मी आपल्या दाराच्या फटीतनं म्हणलं, अगं म्हणलं मीच आहे.
म्हणजे आवाज तिनं ओळखला म्हणायचं.
तू ओळखला की काय मला म्हणली, काला इकडं.
काय म्हणली? लोक आडवू बोलली की.
मग आता म्हणलं बायकोला असलं काय दुसरं बोलायचं नाही, वाचलं पक्षातनं बोलायचं म्हणलं, पक्षातनं
बोलायचं नाही. म्हणजे आता पक्षांतर केलं तर पक्षातनच बोललं पाहिजे.
पक्षातनं बोलायचं चालू केलं.
हा काय
फार म्हणली काय बाय? नाही म्हणलं आमचा उमेदवार उभा राहिला तेव्हा आमची नम्रतेची विनंती आहे, आमचा पक्ष तुमच्या पक्षात सामील करून घ्या, इथं थांबायचं नाही.
बर, आमचा
आता म्हणलं एका ते पक्षाची, मी एका पक्षाचा. मग आपला मी आपला गपचीप माझ्या घरी आलो. घरी आलो, माझ्या माझ्या रूम मध्ये झोपलो विचार करतच.
काय?
नवरा बायको म्हणजे प्रपंचाची चाका असतात. बायकोनं नवऱ्याचं ऐकलं पाहिजे, नवऱ्यानं बायकोचं ऐकलं पाहिजे.
ऐकलं पाहिजे.
पण पक्षाची बायको वेगळ्या लागली आणि वेगळ्या पक्षासाठी.
आणि आता पक्षाच्या विरोधात बोलावं तर बघताय वातावरण कसं आहे.
तर कसं बांधण्याचं मुळकी, बांधण्याचं मुळकी.
होय की?
मग माझी माझी मी घरात आलो, वैतागलो त्यागलो जीवाला, आतनं कडी लावली, निवांत झोपलो.
आला. बरोबर आहे की. झोपला.
मग कसा तर अर्धा पाऊण तास गेला.
गेला.
शेवटी बायकोला वाटलं नवरा म्हणजे परमेश्वर असतो.
हा, बरोबर आहे.
ही काय म्हणले निवडणुकीचं वारं घरात शिरायचं, किती तर माझा कुंकुवाचा धनी, आपण जाऊन शिना त्याला शरणी गेलं पाहिजे.
आई काय चालवायला जाणार आहे काय? बरोबर आहे.
आली बायको, पुन्हा बायको आली, विचार करून शिना माझ्या दारापाशी.
आणि बायको
मग मी आतनं कडी लावली आलो.
लावलेली.
हा, मग तिनं पण असं कडीवर हात मारला.
मग तू काय उत्तर दिलं?
माझी तळपायाच्या आज मस्तकाला गेलेली.
पहिल्याच रागानं गेलेला.
मी म्हणलं कोण आहे?
कोण आहे?
अहो धनी मीच आहे.
हा, आईला म्हणजे मवाळकी भाषेतनं बोलली म्हणायचं तुला.
हा बर, मी त्यातनं दमाने विचारलं, का आले म्हणलं?
आईला बरं झालं. बाई काय आलीच इकडं?
आमच्या पक्षानं. बायको पण माझी लागली की पक्षातनं बोलायला,
बरोबर आहे बाबा, आता पक्षातनच बोलावं लागतंय.
तिच्या ध्यानात आली की पक्षातनं बोलायला लागली.
बरोबर आहे.
बाळ म्हणलं तुमचं मत काय? म्हणलं तुमच्या पक्षाला आमच्या पक्षात सामील करायचं आहे, अशी आमच्या पक्षानं तुम्हाला मान्यता दिली.
हा, बर. आईला म्हणजे आता मित्र पक्ष होणार.
रात गई बात गई.
बात गई, बात गई.
माझी तळपायाच्याला आज मस्तकाला गेलेली.
पहिलाच तुझ्या डोक्यामध्ये राग होता.
या पक्षातनंच बायकोला म्हणलं आमचा पक्ष
काय म्हणला? आमचा पक्ष उभा बी राहिला, खाली बी पडला.
उभा बी राहिला, खाली बी पडला आणि डिपॉझिट जप्त झाले.
तुझ्या आईची ईडी अवलाद. हा आमचा पक्ष उभे बी राहिलाय, खाली बी पडलाय आणि डिपॉझिट जप्त बी झाले. अरे पक्षात
अर्धा मी गेल्यावर काय करू, आई घालू काय?
आईला हे पण कर.
जाऊ द्या, तुम्हाला काय माहित आहे का? माणसाची म्हणा मित्र मित्राला भेटल्यावर काहीतरी माणसाचा विनोद होत असतो.